होय संदीप, अरे चार पाच दिवस झाले तुला इथे येऊन.
हा सुट्टीच टाकलेली, अजून चार पाच दिवस आहे.
अरे पण काय कामावाली काय बोलतात का नाही तुला?
नाही काय नाही असं एवढं. एक तर लय दिवस सुट्टी घेतली नव्हती ना, आताच पहिली सुट्टी.
चालतंय म्हणायचं.
चालतंय चालतंय, अजून चार पाच दिवस आहे.
तुमचा चांगलाच वट दिसतोय कंपनीत आणि काय.
हा चांगली पोस्टिंग झालेली आता.
हा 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 बरं मी काय म्हणतोय, हे रातभर बारणे होतो बरं का मी, फार डोळे चुरचूर करायला लागलेत.
हा बोला की. हा
तुम्ही जरा तिथं तुमच्या बहिणीला घेऊन जाता का दवाखान्यात? दुखतंय तिचं.
या की जाऊन तुम्ही थोडं झोप काढा, तुम्ही जाऊन या की.
आईला राव लय वैताग आलाय मला. जा ना तू तेवढं काम कर की.
तुमचे इथं दवाखाने मला माहित नाहीत काय नाही, तुम्ही आले म्हणजे पटक्यात जाऊन येता.
दवाखान्यात ती सांगेन ना तुला, जा तुम्ही.
हे तुमचं हे असं मग गड्या.
बघ राव एवढं काम कर माझ्यासाठी, वैताग आला रे बरणे फिरणे नुसतं.
अहो दाजी मोबाईलवर काम होतं जरा मला.
अरे ते मोबाईलचं काम कधी बी होईन, तू तेवढं जा राव माझं काम कर, ऐक माझं, लय वैताग आलाय बाबा मला, जायची इच्छाच नाही राहिली.
आता तुम्ही काय करता?
आता झोपणार आहे मी निवांत आंघोळ करून. तू तेवढं घेऊन जा बहिणीला तुझ्या दवाखान्यात, आणि येताना काय बाजार फिजार असेल तेवढं करून ये जा.
अरे दाजी ते मध्येच आडवं आले, काय करू? तायडी कुठे गेली तिच्याकडे जाऊन बघतो. काय करते रे?
काय नाही बाबा, ते सगळं ह्याच गाई ह्या शेळी पुढं होतं, पुढं टाकते तिकडं.
दुखायचं बरं आहे तुझं?
हाय बाबा, दुखायला लागले बघ, काय करतो आता तस.
मग कशाला काम करते इथं?
मग कोण करीन, मी नाही करायचं तर कोण करीन, तसंच पडन मग.
अरे दवाखान्यात जावा. दाजी दाजी मला म्हणलं तिला दवाखान्यात घेऊन जा,
मग चल की जाऊन येऊ आपण पटकन.
मला काम आहे थोडं, एक काम करणार त्यांनाच घेऊन जा ना तू. तुम्ही दो तुम्ही दोघं गेले म्हणजे पटक्यात जाऊन येता.
तुला कसलं? अरे बाबा ते माणूस लय डोकं खातं बाबा, जाता येता तुला नाही माहिती, नुसतं बडबड बडबड बडबड. चल तू आपला जाऊन येऊ दोघं जण,
नको मला थोडं काम आहे ना इथलं घरी. तुम्ही एके जाऊन, तुम्हाला काय अडचण आहे? समजून घ्या की जरा काहीतरी भावाचं.
असं म्हणतोय.
मी कशाला खोटं बोलन तुला काही?
बरं येते बाबा, त्यांनाच घेऊन येते जाऊन, मग कर तुझं काय काम असेल.
हा जा तू बरं, ते उठव झोपेतून आधी. जा. एकदा हे गेले म्हणजे रान मोकळंच आपला.
काय रे बाबा तुला एवढं काम करता येईल का साधं?
अहो थोडं काम होतं म्हणून जा म्हणलं तुम्हाला.
काय काम होतं काय, दिवसभर कुत्री मारत फिरतय, काम दिलं केलं.
वहिनी तुम्ही सारखं तुमचं सारखं दुखत राहता, आता एकदा चांगलं चेकअप करून या बरं का.
एक का एक काम करतो आता, तुला सलाईन सलाईन पण भरून ये आणि जरा टाइम जाऊ दे.
बरं बरं येते. काय
दाजी चांगलं चेक करून आणा तिला.
हा नाही तुझी बहीणच रिपेअर करून आणतो आता.
हा पर
हा माणसाला तर नुसतं काचकं कुचकं बोलायला द्यावा.
आणि नुसतं काम सांगायचं त्याच्यामुळे दुखत आहे जास्त जरा हिला.
हम्म, तू आहे ना आता काम करायला
चला बाबा पटकन.
लवकर या बरं का.
करायला लागली.
हा
जाऊ दे गेले.
बरं झालं. ए पूजा, अरे थांब की, मला तुझ्यावर बोलायचंय.
काय रे? काय?
मी मी हाका मारतो आणि तू नुसते पुढं चलती.
हा बोल ना, काय बोलायचंय?
हो, मी डायरेक्टच बोलतो. मी कशासाठी इथं दोन चार दिवस?
कशासाठी?
मला तुला आवडती,
काय?
मला तुझ्यावर लय प्रेम आहे.
अरे मला अपेक्षा नव्हती तुझ्याकडून ही.
यात अपेक्षाच काय, जे आहे ते मनातलं बोललो मी तुला.
अरे तुझं आहे पण माझ्या मनात नाही तुझ्याबद्दल काही. आणि घरी दादा वहिनीला जर कळलं त्यांना कसं वाटतं सांग बरं.
माझं एवढंच नाही, लग्नासाठीच विचारतो ना मी तुला, नुसतं प्रेम आहे म्हणून नाही ना.
हा हा ते जाऊ दे, पण कसं वाटन सांग ना.
त्यांना कळायला काय तवा, सगळं तर चांगलं आहे, त्यांना पण माहिती आहे, काय फालतू नाद नाही काय नाही.
तसं न नसतं, तू इथं पाहुणा म्हणून आलेला आहे तो असे ही चाळी केल्यावर कसं वाटन त्यांना?
मी तुला विचारतो डायरेक्ट, तू इच्छा मी त्यांना पण विचारतो डायरेक्ट.
तुला बोलले ना माझ्या मनात काही नाही तुझ्याबद्दल तसं.
नाही तसं काय असेल तर सांग, मी दाजीला पण विचारतो.
नाही नाही तसं काही नाहीये.
हे बघ पूजा, लग्न केलं तर फक्त तुझ्याशीच करेन, नाही तर मी लग्नच करणार नाही.
तू असं काय बोलतोय?
जे आहे ते बोललो, तू मला संध्याकाळी उत्तर दे काय असेल ते.
नाही नाही उत्तरचं काही नाहीये, तू फक्त माझ्यासाठी माझ्या वहिनीचं भाऊ आहे बस. माझ्या मनात काही नाही तसं तुझ्याबद्दल.
तू चांगला, मी चांगला प्रपोजल टाकलं तुझ्या पुढे, चांगला विचार करून उत्तर दे मला. मी जातो आता.
बाई असं काय बोलतोय हा? तर दादा आणि वहिनी आलं सांगते याचं नाव मी. दादा आला वय आणि वहिनी?
अगं वहिनीला बरं वाटतंय आता, ते बिशीचं काम आहे ना म्हणून थांबली तिकडं बायकांमध्ये.
हा का, येते का मग?
हा बरं वाटतंय तिला आता, काय नाही काळजी करायची एवढं.
हा ऐक ना,
हा काय झालं,
तू एक सांगायचं होतं तुला.
काय सांगायचे?
वहिनीचा भाऊ नाही का रे?
हा तो संदीप
हा तो मला म्हणतो मला तुला आवडते, तुझ्यासोबत लग्न करायचंय मला.
कधी बोलला?
आता तुम्ही गेले तेव्हाच बोलला तुम्हाला.
शायला, आणि त्याचं तर काम होतं ना मोबाईलवर.
ते काय माहिती तो काम बिमाचं नाही काही बोलला तो, मला दिसला पण नाही, तेव्हाच गायब झालेला आहे तो. आणि मला म्हणतो तो तुझ्यासोबतच करायचंय मला, नाही तर मी लग्न करणार नाही.
अरे एवढा करतो तो लागलं का तो त्याच्याशीच लग्न करून द्यायला तुझं.
हा बघ ना,
आईला राहते ते राहते घरी येऊन फुकटचं आणि असले उद्योग करते कधी.
बघ आता तूच.
अजून काय काय बोलला तुला तो?
तेवढंच बोलला मला तो का मला तो लई आवडती, मी दादा दादाशी आणि वहिनीशी पण बोलतो असं बोललं म्हणजे तुझ्याशी.
हा हिंमत आहे का एवढी त्याची, येऊन बोल बरं म्हणा माझ्याशी.
बघ आता तुला काय बोलायचंय त्याला.
आणि तू काय केलं नाही सरळ दोन कानाखाली हाणून द्यायच्या ना तिथले इथे त्याच्या.
नाही मी काय ना, आता वहिनीचा भाऊ आहे तो, मी कसं काय त्याच्या कानाखाली हाणू?
अहो वहिनीचा भाऊ म्हणून असलो उद्योग करतो होय तो. हा हिला त्या वहिनीला पण येऊ दे आणि त्याला बी येऊ दे, बघतो मी त्याच्याकडं.
आता वहिनीची काय चूक आहे त्याच्यामध्ये, तिला थोडीच माहिती आहे.
वहिनीची काय चूक? अरे तिला सगळं माहिती असेल, भावाची चूक पादराड घालते का म्हणा असलं.
ते मला नाही माहिती, मला नाही वाटत वहिनीला माहिती असेल म्हणून.
तू काय काळजी करू नको, तो आला ना मी बोल आलाच वाटतं. ऐ इकडे,
का हो दाजी?
अं, झालं का मोबाईलचं काम तुझं?
हा झालं, थोडं राहिलं होतं अजून.
हा का बाकी आहे थोडं अजून? काय
हा थोडं काम होतं.
काय काम होतं?
बोला ना, काय झालं काय?
काय बोलला हिला तू?
काय नाही बोललो तिला.
काय नाही बोलला?
नाही
सांग ना आता मला जे बोललं ते.
झालं काय,
अरे काय बोलला तू हिला ते सांग मला आधी.
मला ते आवडते, तिच्यावर लग्न करायचं एवढंच म्हटलं, दुसरं काय नाही म्हटलं तिला मी.
आवडती बिवडती तिला कशाला, आम्हाला सांगायचं ना मग.
आधी तिला तर विचारायला नको का काय आहे आणि काय नाही ते.
एवढा मोठा झालाय का तू?
अहो दाजी जे आहे ते बोललो मी गाड्या.
अरे बोलला बिल्ला ठीक आहे, पण काय पद्धत असती का नाही बोलायची? हा का आमच्यापेक्षा मोठा झाला?
नाही मोठा तुमच्यापेक्षा.
आता तुझ्या बहिणीशीच लग्न केलं मी, माझ्या आई बापाला तर ठरवायला का मी गेलतो डायरेक्ट विचारायला?
नाही सगळं सगळं चांगलंच झालंय, पण मग काय अडचण काय आहे तुम्हाला?
अडचण ती नसती, तू आम्ही नसल्यावर डायरेक्ट तुला विचारतो, काय पद्धत आहे का नाही विचारायची?
अहो हात तर नाही धरला तिचा, फक्त विचारलं ना तिला मी.
मग धरायचं ना, तेवढंच बाकी होतं आता. अरे काय तू चूक केली ती केली, वर बोलत बसतोय उलट. काम धंदे सोडून ह्याच्यासाठी आला का इथं?
बघा दाजी तुमचं हे असं आडवं बोलताय तुम्ही.
आडवं बोलता नाही. अरे विश्वासाने आम्ही ठेवून गेलो तुझ्या जीवा बहीण, आणि तू असला उद्योग करतो का? येऊ दे तुझी बहीण, सांगतो मग तुझा पराक्रम सगळा तिला.
अहो नाही तिची चूक काय त्यात?
अरे तिची चूक नाही, पण ती सांगा ना तुझं चुकलंय का बरोबर आहे. तुला काय झालं विचार तुझ्या भावाला.
ओ काय झालं हो? हा का रे?
अहो नाही ताई, काय झालं नाही झालं.
अरे नाही काय झालं मग हे असं काय बोलत होते तुला? काय कोण सांगणार हाय का नाही सांगणार मला?
अहो वहिनी तुम्ही दवाखान्यात गेले ना तर मग मी येत होते घरी, मला बोलले थांब. म्हणलं आता काय काम निघालं काय माहिती. मग मला बोलले का मला तुला आवडते आणि मला तुझ्यासोबतच लग्न करायचंय
होय रे.
जे मनातलं आहे ते बोललं, त्यात ते लगेच ह्यांना काय झालं काय माहिती.
आणि मला टाइम पण दिला, तुला एक दोन दिवस देतो, काय तुझं उत्तर आहे मला सांग.
हा बरं विचारलं असं हाय पोरग सोरग, त्यात एवढे चिडायला काय झाले?
अगं पण आपल्या समोर विचारायचं का आम्हाला सांगायचं आधी?
या गोष्टी समोर विचारण्यासारख्या असतात का?
अगं पण सांगायचं तरी ना आम्हाला निदान.
बरं थांब ना, मी बोलते ना, कशाला मध्ये मध्ये बोलतो? अहो त्याला वाटलं असं नाही मग कसं काय बोलत ते तुम्हाला डायरेक्ट, म्हणून त्या बोलले असते आणि दोघं एकाच वयाचे आहेत म्हणल्यावरती काय झालं, बोलले तर बोलले, द्यायचं असेल तर आपण द्यायचं, नाही तर राहिलं ते तर काय एवढा वायफट आहे काय?
अगं वायफट नाही तर काय, चार चार दिवस झालं काम सोडून थांबलं इथंच.
मी म्हणतोय ना माझं काम घरून असतंय, दाजीला काय सांगावं का नाही असं गाड्या.
हा मग मी तुम्हाला तेच सांगते, घरी बसूनच ते सगळं पहिल्यापासून त्याचं कामच तसं आहे. तुम्ही काय एवढं डोक्याला लावून घेतलंय? आणि म्हणलं असेल तर म्हणून त्यांना काय होतंय?
मी फक्त विचारलंय, त्यात बी ती काय लगेच सांगायची गरज आहे का एवढं घरी?
काय वाई वाईट वाईट बोलला काय? दुसरं दुसरं काय बोलला का?
आता कसं सांगू नको, सांगायची पाय दादा आता तुझ.
ए अगं पण बोलायची काय पद्धत बिद्धत असते काय? आज आपलं ठीक आहे, तू चूक पादरा वाट नको घालू त्याची.
हा
उद्या रस्त्यात दुसऱ्या पोरीला विचारलं मग मग काय करणार?
एवढा एवढा बी नाही त्याने आता म्हणलं असतं.
हो का, जे मनातलं आहे ते तिला बोललोय.
अरे मोठा प्रेमवीर झाला रे तू, मानातलं आहे ते बोललं तिला.
तुमच्या
आपण मी म्हणते नुसतं विचारलं तर झालं काय कुठं?
अहो पद्धत असती काय असतं. आता आपलं लग्न झालं, कुणी जमवलंय? घरच्यांनी जमवलं ना.
बरं हाय त्याच्या मनात तर बघा, विचारा तो बहिणीला जर काय होत असेल तर मग बघू आपण.
काय
हा एक त्या गोष्टी विचार करा सोडून दिला, ती नुसतेच भांडत आहेत माझ्यावर.
माझ्या मनात नाही काही.
काय नाही जमणार ते, नंतर नंतर बघू. त्याला आधी सांग तुझं काम धंदा नीट बघ, कर्तृत्व कर काहीतरी तयार, आणि मग पोरी अडवून विचार.
ओ दाजी तुम्ही नव्हते म्हणून असं मला वाटतं ना राग आलाय ना, मी आता विचारतो तुमच्या समोर, ए करायचं का लग्न बाई माझ्या बरं?
अरे ह्या पासने डायरेक्ट काय विचारतो तू? भाऊ काय मिळाला काय तिचा?
तुम्ही हात कशाला उचलत आहो त्याच्यावर?
आई बाप नाही का आम्हाला? आई बापाला विचारायला नको?
तुझ्या घरात.
असल्या चुका त्याच्या पदराआड घालू नको. ही बारीक चूक आहे, पुढे मोठी करण.
हा वहिनी. ताई तुम्ही जा बरं, मी जा इकडे काय कामधंदा असेल ते बघा. जा तर.
जा.
मला माहिती काय काय चूक पदराला गा- गा- घातली मी त्यांची, सांग बरं.
काय काय चूक पदराआड नाही घातली. डायरेक्ट मुलीला विचारणं हे चुकीचंच आहे, तिचा भाऊ तिथं असताना.
मस्त मस्त चुकीचं आहे, पण आजकाल तीच चाललंय, पोरं डायरेक्ट जाऊन पुरीला बोलतात. त्यांनी तर त्यांनी तरी शिस्तीत विचारलं. हा एवढं काय झालं तुम्हाला मग? इथं इथं बोलण्यापेक्षा मला घरात बोलवायचं ना, तुम्ही घरात बोलायचं.
तसं
काय इथं बोलायची गरज होती? दारात सगळ्यांना तमाशा दाखवायची.
अगं घरात बोलवायचं ठीक आहे, पण आपण त्याच्या जीवावर घर टाकून गेलोय. चार दिवस तो आपल्या घरात राहतोय.
हा मग काय एवढा विश्वास नाही का? टाकलं टाकलं आहे तेवढा विश्वासातला म्हणून टाकलं ना.
निदान तू तुला तरी बोलाय नको का त्यांनी?
अहो मला नाही बोला, मस्त बोलला असता, पण आपल्या दारात आहे म्हणून त्याला असं बोलू नाही. तिकडं आई बापाकडे गेलो काय बोलायचं होतं ते बोलायचं होतं, मला एवढं कळतंय गडे. पर तुम्ही बरं हात उचलायचं आणि हे करायचं असलं नव्हतं करायचं.
पळ.
जसं काय तुमची बहीण लय शहाणी लागली मला शिकवायला.
हा तो भाऊ पदराला बांधून हिंड.
हा आणि तुमची बहीण पण बांधून ठेवा, नाही तर जाईन कुणाचा हात धरून पळून.
हा हा लायकी दाखव त्याला म्हणा तुझ्या आधी.
हा मग बसा ठो ठो बोंबा मारीत.
राहते दाजीच्या घरी चार चार दिवस येऊन फुकाट खाते आणि काय काम करते, मोबाईल मध्ये बोट घालते, लफडीच असते त्याची मोबाईल मध्ये वीस सतरासाठी.